औरंगाबादचे लेणे आम्ही पाहण्यासाठी जात आहोत. भर उन्हामध्ये या ठिकाणी औरंगाबादची लेणी आम्ही पाहायला निघालो आहोत. आपण पाहू शकता, आम्ही आत्ताच बीबी का मकबरा पाहून या ठिकाणी आलेलो आहोत. आम्ही अशा उन्हामध्ये सुद्धा या ठिकाणी निघालो आहोत. उन्हाचा तर चटका बसणारच आहे, पण पाहण्याचं दृश्यसुद्धा खूप छान आहे. पूर्ण उन्हाळ्यामध्ये ऊन असल्यामुळं किंवा उन्हाळा असल्यामुळं या ठिकाणी डोंगर भाग पूर्ण वाळून गेलेला आहे. आणि हाच जर आपण पर्यटन स्थळ पाहण्यासाठी जर पावसाळ्यामध्ये आलात, जून, जुलै किंवा ऑगस्ट, तर त्यावेळेस तुम्हाला हा हिरवागार दिसेल, छान दिसेल. आणि औरंगाबादची लेणी तुम्हाला जर पाहायला यायचं असेल तर तुम्हाला डायरेक्ट रेल्वे स्टेशनपासून औरंगाबाद लेणी पाहण्यासाठी सिटी बस आहेत, ज्याचं तिकीट साधारण पंचवीस तीस रुपये असेल. मस्त आहे, छान आहे असं म्हणता येईल.
चर्ची ते बी चर्चीच आहे.
मस्त आहे, आपण पाहू शकता. ऊन असल्यामुळं सगळं वाळून गेलेलं आहे, पण छान आहे. आहोत एनर्जी मॅन. औरंगाबादच्या लेण्या, यास
औरंगाबाद शहर.
पाहू शकता. छत्रपती संभाजीनगर शहर पूर्ण. छत्रपती संभाजीनगर येथील वेरूळचे लेण्या. या ठिकाणी आत्ताच एक बस आलेली आहे.
नेपाळ.
ये खूप छान प्रकारे आपण तुम्हाला दाखवणार आहोत या ठिकाणी लेण्याचे पूर्ण दृश्य. अशा प्रकारे आपल्याला इथे आल्यानंतर स्कॅन पे करावं लागेल. आताची गाडी बहुतेक नेपाळहून आलेली असेल. पर्यटन स्थळ पाहण्यासाठी आलेले आहेत सगळे गाड्या.